ओ मनी माय बाबल्या घ्या फुगे. ओ कोंबडी पळाली तंगडी धरून तीच पाच पाच फोडायचं आहे ना, मग फोडायचं ना. केसावर फुगे बाबल्या कस केसावर फुगे. अरे कोंबडी पळाली तंगडी धरून. शेवटचा खेळ आहे आणि या खेळानंतर आपण आजच्या या कार्यक्रमाची सांगता करतोय. पटकन आता मी अंक काउंट करणार. 10 अंक काउंट करायच्या आधी सगळे फुगे रेडी झाले पाहिजेत. बघा, अर्चनाताईंच्या माध्यमातून या ठिकाणी अर्चनाताईंनी आम्हाला हा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली आमच्या पूर्ण टीमला, त्याबद्दल सर्वप्रथम अर्चनाताईंचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. शुभम क्रिएशनच्या माध्यमातून आम्ही हा sindhudurg जिल्ह्यात पहिलाच प्रयोग करतोय की खेळ संगीत पैठणीचा. याच्या आधी कुठे बघितला असा कार्यक्रम संगीत पैठणी? साधे पैठणी कार्यक्रम आपण सगळीकडे होतात, पण sindhudurg आत पहिल्यांदाच आम्ही खेळ संगीत पैठणीचा हा अनोखा उपक्रम सुरू केला होता. खऱ्या अर्थानं ताई गेली 1.5-2 वर्ष आमचे हे कार्यक्रम चालू झाले, पण तेवढा रिस्पॉन्स न होता. कारण काय तर हे सगळा जो माहोल आहे तो थोडा खर्चिक आहे, कारण 5 जणांची आमची टीम, 5 ते 6 जणांची, साऊंडपासून सगळं आम्ही अरेंज करतोय. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी असं व्हायचं की ज्यावेळी आम्हाला विचारायचं कोण की कार्यक्रम पाहिजे किती घेणार, मग ज्यावेळी आमची अमाऊंट त्यांना सांगायचो त्यावेळी म्हणायचे नको, एवढा खर्च आम्हाला नको आहे, तुम्ही काय ते फक्त 4-5 हजारात या, काय ते करा, तेवढं महिलांचा कार्यक्रम आहे, मग जास्त खर्च नको. पण मला हे खरंच शोकांतिका वाटते, कारण वर्षाचे 12 महिने महिला घरात कष्ट करत असतात, आपल्यासाठी कष्ट करत असतात, आणि त्यांच्यासाठी जर एखादा कार्यक्रम आपण अरेंज करत असू तर तेव्हा तरी त्यांना फ्रीडम दिला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं मी साधाही पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी करू शकलो असतो, पण जी ही संगीताची मजा आहे ना ती कुठेच नाही आहे. आणि संगीतासारखा अंमली पदार्थ कुठच्याच दुकानात तुम्हाला सापडणार नाही. संगीताची नशाच वेगळी असते. जरी मी गप्प राहिलो आणि ते वाजत राहिलं तरी त्याच्या तालावर तुम्ही डोलू शकता. त्यामुळे हा जर कार्यक्रम तुम्हाला कुठे आवश्यक असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. anchor shubham dhuri, तुम्ही जर गुगलला सर्च केलात anchor shubham dhuri तर माझी पूर्ण प्रोफाईल त्या ठिकाणी मिळू शकते, कॉन्टॅक्ट नंबरपासून सगळं, फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब. आणि त्या ठिकाणी आजच्याही कार्यक्रमाचे व्हिडिओ येत्या 4-5 दिवसात पडतील, हे सुद्धा तुमचे कार्यक्रम त्या इन्स्टा यूट्यूबला पाहू शकता. Okay, ready? तुम्हाला आता काय करायचं आहे, तुमच्या पायाचा फुगा वाचवायचा आहे आणि दुसऱ्याच्या पायाचा फुगा फोडायचा आहे, बरोबर? समजा दुसऱ्याच्या पायाचा फुगा फोडता तुमच्या पायाचे दोन्ही फुगे फुटले तर जा काय कमवलात त्याच्यातले 10 मार्क मायनस होणार आहे, म्हणजे जे कमवलात ते गमवणार आहात. आणि जर फुगे राहिले तर एका फुग्यामागे तुम्हाला मिळणार 5 गुण. समजा एक फुगा शेवटपर्यंत राहिला तर मिळेल 5 गुण, 2 फुगे राहिले तर मिळतील तुम्हाला 10 गुण. या या या, चला बस, चला 1 2 3 स्टार्ट.
अंगात ज्वार भरलं तुझ्या फिरतीच पाच पाणी, जीव माझं गुरमळत तुझ्या काळजात झालं पाणी. आणि कोंबडी पळाली लंगडी धरून लंगडी घालाया लागली. अरे कोंबडी दोन्ही फुगे फुटले की बाहेर पडायचे, लंगडी घालाया लागली. अरे कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अरे कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. फास्ट चला फास्ट. फुगे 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 केसावर फुगे फुगे घ्या फुगे केसावर फुगे. ओ मनी माय बाबल्या एकाच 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 केसावर फुगे. फुगे घ्या फुगे केसावर फुगे फुगे घ्या फुगे. ओ हे काय असं नाही, हे बघा पहिलं भान ठेवायचं असं नाही बस. ओ मनी माय बाबल्या तुम्ही बसा, तुम्ही खेळू नका, बसा बसा बसा, नको नको खेळ फोडायचं आहे का मग फोडायचं ना. ओ मनी माय बाबल्या एकाच केसावर फुगे. ओ मनी माय बाबल्या एकाच केसावर फुगे. फुगे घ्या फुगे केसावर फुगे फुगे घ्या फुगे केसावर फुगे. ओ मनी माय बाबल्या एकाच केसावर फुगे. ओ मनी माय बाबल्या एकाच केसावर फुगे. ओ मनी माय बाबल्या एकाच केसावर फुगे. Okay stop. मिळाला सगळ्यांना आनंद? मी दिलेला शब्द पूर्ण केला? ओके केलं ना सगळे? जोरात जरा जोरात बोला. मी दिलेला शब्द पूर्ण केला? हा, मग आता ताईंना शब्द देऊया आपण. करणार ना सगळेजण पूर्ण? जरा जोरात ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या द्या मग. चला, जेवढ्या टाळ्या वाजतील तेवढा आपला विश्वास त्यांना मिळेल. चला, पहिल्या ताईंना मिळतात 20 गुण. हा, पहिल्या ताईंना 20 गुण. ज्यांना कोणाला फुगे पाहिजेत त्यांच्या पायाचे तोडून घेऊन जा. पहिल्या ताईंना 20 गुण. दुसऱ्या ताईंना मिळतात 10 गुण.
2 नंबर बोर्ड, सॉरी सॉरी, थांब थांब थांब, क्रमवारीने थांबा ना, क्रमवारीने थांबा, प्लीज प्लीज प्लीज, म्युझिक थांबव. पहिल्या ताईंना 10 गुण, ओमकार नीट लक्ष दे. पहिल्या ताईंना 10 गुण, दुसऱ्या ताईंना -10 गुण, वजा 10, एकूणमध्ये वजा 10. तिसऱ्या ताईंना +5, चौथ्या ताईंना -10 वगैरे. बाबा हे बघल्या ना, ओके, -10. का म्हणजे, का म्हणजे मग अशी तोऱ्यात चिडा दिलेला, मग नाही नाही, -10, -10, 4, -10 ठरलेला, आणि 10 प्लस प्लस 10. ओके, जोरात चिरडत होते.